गेटवेला इन्सिडेंट झाल्यापासून आता जो आपण रेवस ते अलिबाग जो प्रवास करणार आहे ना, तो जॅकेट घालून करणार आहे, कारण या बोटीने जो आपण प्रवास करतोय ना तर सर्वांना कंपल्सरी लाईफ जॅकेट. सर्व ऑरेंज ऑरेंज वाटतात, असं एकही नाही ज्याने लाईफ जॅकेट घातलं नाही, सर्वांनी लाईफ जॅकेट वॅरी केलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, मी केतन कदम, प्रवास केतनच्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो तुमच्या सर्वांचं साईमय स्वागत करतो. साईराम मित्रांनो, सर्वांना सब्जेक्ट आणि थंबनेलवरनं तुम्हाला सांगायची गरजच नाही. आज आपण चाललोय ते म्हणजे अलिबागला. अलिबागला जाण्याचे एकमेव कारण म्हणजे मित्रांनो आपल्या दोन तीन मीटिंग आहेत, त्या मीटिंग करून फक्त मीटिंगच नाही करणार, तर एक महिन्यानंतर व्हिडिओ खूप लेट येत होता. एक महिन्यानंतर आता व्हिडिओ आपल्या चॅनलला पडत आहे, काही कारणामध्ये बिझी होतो, त्याच्यामध्ये साईबाबांचे शो देखील चालू होते. तर मीटिंग करता करता मी अलिबाग हा कसा फिरता येईल, त्याच्यामध्ये आपल्या हॉटेलचे रेट्स काय असतील, फिरायला जवळपास समुद्रकिनारे कोणते असतील, जेवणाचं हॉटेल वगैरे कोणते फेमस असतील, हे सर्व दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर अलिबागला आज आपण चाललो म्हणजे भाऊच्या धक्क्यावरनं चाललेलो आहे. आता पाठीमागे तुम्ही बघू शकता मस्त सनसेट वगैरे देखील पडलेला आहे आणि बोटी वगैरे देखील लागलेलं आहे. आम्हाला सकाळची साडेसातची बोट पकडायची होती, पण जॉबच्या कारणामुळे लेट सुटलो, त्याच्यामुळे आता आम्ही साडे साडेसातची बोट पकडणार आहे. तर एक एक तासानंतर बोट आहे, एक साडेसातची, साडेसात, साडेआठ अशा बोटीचा टायमिंग. एकदा बोटीचा टायमिंग वगैरे लावला नाही, आता आमची बोट प्रॉपर जेव्हा सुटेल तेव्हा आम्ही तुम्हाला सांगायचा प्रयत्न करू. माझ्यामध्ये आमची बोट असणार आहे ती साडेसात आठच्या दरम्यानच सुटणार आहे. तर अलिबागला काय धमाल करणार, काय मजा करणार हे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. आता अलिबागला जाताना भाऊच्या धक्क्यावरून आम्ही जर बाईक घेऊन जाताय तुम्ही, तर तुम्हाला दोनशे रुपये म्हणजे पर पर्सन शंभर रुपये तिकीट आहे, प्लस दोनशे रुपये तुमच्या बाईकचे असते. आम्ही बाईकने जातो म्हणजे मीटिंग करून आम्हाला समुद्र वगैरे फिरायचं आहे. परत उद्या रविवार असल्यामुळे अलिबागचा सर्वात मोठा बाजार देखील भरला जातो, ते देखील दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. अलिबागमध्ये किनाऱ्यावरती कोणते कोणते गेम्स खेळले जातात, हे सर्व एन्जॉयमेंट असणार आहे, हे सर्व जे असणार आहे पार्ट पार्टमध्ये येणार आहे. तर व्हिडिओ बघायला विसरू नका, जरा देखील स्क्रिप्ट करू नका. तर पहिला व्हिडिओ असणार आहे. आता आपण ही बोट दाखवा, ह्या बोटीने आपण जाणार आहे आणि व्हिडिओ ज्या करतायत त्या माझ्यासोबत ज्या मॅडम येतात त्या करतात. सो आम्ही दोघांची तिकीट आम्ही शंभर शंभर रुपयांनी तिकीट काढलेली आहे आणि म्हणजे जायचेच आमचे चारशे रुपये होणार आहे. आणि रेवसला उतरल्यानंतर आमची तीस किलोमीटर का पस्तीस किलोमीटर आम्ही अलिबागला पोहोचणार आहे. अलिबागला मग मीटिंग वगैरे करून मग भटकंतीला सुरुवात करणार आहे. तर चला आता बाईक आपली बोटीमध्ये जाईल तेव्हा मी तुम्हाला दाखवतो इथं बोटीमध्ये बाईक कशी चालली जाते. हा पूर्ण भाऊचा धक्का आहे आणि इकडे नाश्त्याची वगैरे सोय. आणि हे जे तिकीट काउंटर दिसत आहे, जे आपल्याला तिकीट काउंटरमध्ये तिकीट वगैरे काढायचे असते, त्याच्यानंतर एक अशी रूम दिलेली आहे. त्या रूममध्ये आतमध्ये एंट्री केल्यानंतर महाराष्ट्र पोलीस सरकार बसलेले असते, जिकडे आपल्याला सर्व गाडीचे डॉक्युमेंट सर्व जमा करायचे असतात. गाडीच्या डॉक्युमेंटमध्ये तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे सर्व काय येतं. त्याच्यानंतर गाडीचे डॉक्युमेंट क्लिअर झाल्यानंतर मग तुम्हाला इकडनं गाडी घेऊन हे बघा इथे यायचं आहे. हे समोर जे बाईक्स लावले ना, तिथं आपली देखील पहिलीच बाईक आहे बघा, ही आपली पहिलीच बाईक लागलेली आहे. तर चला पुढे बघू आता काय धमाल आहे ते. आता भाऊच्या धक्क्यापासून ते रेवसपर्यंत जो प्रवास असणार आहे तो आपल्या ह्या बोटीमधून असणार आहे. आणि मगाशी मी तुम्हाला दाखवलं आपली पहिलीच बाईक आपली होती, ते बघा नाईन वन फोर एट. आता बाईक कशी टाकली जाते तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा आता गाडी आपली बोटीमध्ये टाकली जाते. पहिलाच एक्सपिरियन्स आपल्या बोटीबरोबर आहे.
पूर्ण बोट ओले असल्यामुळे स्लिप होत आहे गाडी. चला आता आपण आपण बोटीमध्ये जाऊया. नंतर आपण इथे वरती येऊया. आता खालच्या फ्लोअरवरनं आपण आतमध्ये बोटीमध्ये एंट्री करू. पाणी बघा कसे ब्रिज वगैरे बांधले असतील काय माहिती. बघा बुलेट वगैरे सर्व आहे. स्वतः आतमध्ये एंटर, फुल मजा फुल धमाल. बघा काही जण येऊन बसलेत बोटीमध्ये, आपण पुढे जाऊन बसूया. क्या बात आहे. फ्रंटलाच बसा म्हणजे तुम्हाला फ्रंटला लुक वगैरे मस्त दाखवायला मजा आहे. सो तर जेमतेम मी बोललो मग असे तुम्हाला आठ आठ साडेसातपर्यंत आपली बोट निघेल. सो आठचा टायमिंग असेल. आता बाईक वगैरे हे करतायत. आणि ह्या साईडला जेवढे बोट लागले आहेत ना, हे सर्व भाऊच्या धक्क्यावरती बोट लागलेला आहे. मच्छी मार्केट हा जो समोर दिसतो ना, हा पूर्ण भाऊचा धक्का आहे. जे स्वस्तात मस्त मस्त मच्छी मिळते. आणि आपण त्याच्या आधी एक व्हिडिओ टाकला होता थंबनेलमध्ये, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक पाठवतो त्याविषयी. जेमतेम आपला दोन अडीच तासाचा प्रवास असणार आहे. आता आठ वाजता जर निघाली तर साडेदहा दहापर्यंत आपण पोहोचू रेवसला. चला पुढे बघू अजून काय धमाल मस्त येते. आज ज्या बोटीने आपण प्रवास करणार आहे ते M L Simran M O R I V zero zero double eight zero या बोटीने प्रवास करणार आहे. आणि बघता बघता तुम्ही बघू शकता किती बाईक आता इथं वरती पार्किंग झालेलं आहे. आणि अजून देखील इकडे काम चालू आहे बघा. आज एवढ्या बाईक आहेत ज्या भाऊच्या धक्क्यावरनं रेवसला जाणार आहे. आणि आपली गाडी बघा एका कोपऱ्याला एका साईडला आहे. गेल्या वेळी मी भाऊ भाऊ आलेलो तर आम्हाला वरती बसायला सेटिंग होती, पण आता सेटिंग वगैरे नाही आहे. आणि हे बघा बाईक कशी कशी बोटीवरती आणली जाते बघा, समोरासमोर बघायला भेटते. शनिवार रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे, कारण का पर्यटक स्थळ म्हणून अलिबाग असं ओळखलं जातं. मजा येणार आहे. आता बोट चालू झाल्यानंतर तुम्हाला सांगेनच. आणि जी बोट जी पूर्ण चालवली जाणार आहे ती ह्या कॅबिनमधून चालवली जाणार आहे. सो नंतर आपण येऊ आणि दादांशी बोलू आपण. भारी. चला जाऊया, थोडा वेळ बसूया, अजून जेमतेम अर्धा तास जाईल, बघू. चला. गेट ऑफ इंडियाला तुम्ही एक इन्सिडेंट बघितला असेल, त्या इन्सिडेंटमुळे आता आपण जो प्रवास करणार भाऊच्या धक्क्यापासून ते रेवसपर्यंत, तर सर्वांना लाईफ जॅकेट दिलेलं जातं आहे आणि कंपल्सरी लाईफ जॅकेट हे बोटीमध्ये आपल्याला घालायचं आहे. हे बघा दादांनी सर्वांना लाईफ जॅकेट दिलं, आता आपल्याला देखील भेटेल.
अरे माझं राहिलं, माझं राहिलंय. हे बघा, माझं देखील लाईफ जॅकेट आलंय. सो आता एक घालूया लाईफ जॅकेट. आणि सर्व पूर्ण फॅमिली वगैरे बसले इकडे. गेटवेला इन्सिडेंट झाल्यापासून आता जो आपण रेवस ते अलिबाग जो प्रवास करणार आहे ना, तो जॅकेट घालून करणार आहे, कारण या बोटीने जो आपण प्रवास करतोय ना, तर सर्वांना कंपल्सरी लाईफ जॅकेट दिलेलं आहे. तर आपण आता वेअर करूया. आणि पहिले हे नव्हतं जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा, सो हे आता दिलंय. आता फुल एकदम टायटॅनिकचा फील येतोय, म्हणजे असं वाटतं की एकदम मोहीम वगैरे हे करायला चाललंय. चांगलं केलं हे, जेणेकरून कोणाला पोहता वगैरे जरी असेल, काही मध्ये इन्सिडेंट वगैरे झाले तर आपण स्वतःची सेफ्टी आपण स्वतः देखील करू शकतो. आता मी तुम्हाला दाखवतो, काही फॅमिली वगैरे देखील फिरायला आलेले आहेत, त्यांनी देखील लाईफ जॅकेट वगैरे घातले आहेत. हे बघा, हे बघा, सर्वांनी लाईफ जॅकेट घातलेलं आहे तिकडे. हे सर्व फॅमिली वगैरे फिरायला जाते आहे. हे बघा, हे सर्वांना कंपल्सरी केलेलं आहे लाईफ जॅकेट, जेणेकरून काही मध्ये इन्सिडेंट झाला तरी जो तो आपली सेफ्टी करू शकतो. मस्त आहे, जबरदस्त. ही हॅट्सऑफ आहे ज्यांनी हा विचार केला त्यांचा. तर बघा, आता थोड्याच वेळात मोटर चालू झालेली आहे. सो बोट आता आपली चालू आहे. तर अशा प्रकारे प्रवासाला सुरुवात झालेली आहे आणि समोर बघू शकता सनसेट पण खूप सुंदर असं झालेलं आहे. भाऊचा धक्का सोडून जेमतेम आता दोन मिनिटं झाले आहेत. इथून जो प्रवास चालू झाला आहे तो आता आपला दोन अडीच तासाचा प्रवास असणार आणि सर्व खरंच खुश आहेत. सर्वांनी लाईफ जॅकेट वगैरे घातले देखील आहेत. हे बघा, भारी भारी, सर्व ऑरेंज ऑरेंज वाटतात. असं एकही नाही ज्याने लाईफ जॅकेट घातलं नाही, सर्वांनी लाईफ जॅकेट वेअर केलेले आहेत. याचा आनंद गगनात मावणार सारखा झालाय बघा. चला पुढे प्रवासाला बघू काय मजा येते आणि पूर्ण बोट देखील आपण फिरून घेऊया. बोटीमध्ये काय काय सोयी असतात, काय नसतात ते पण तुम्हाला दाखवतो. भाऊच्या धक्क्यापासून रेवसला आपण जो प्रवास करतो ना, त्या प्रवासामध्ये एक मजा, एक छोटीशी मजा असते अर्ध्या पाऊण तासाची. जे व्हील्स आपण घेऊन येतो ना, ते व्हील्स त्या पक्ष्यांना घालायचे असतात. तर ते पक्षी कसे कॅच करतात हे तुम्हाला दाखवतो. या हा पक्ष्यांचा धावा बघू शकता किती आहे. आता हे हात वगैरे थोडे जवळ झाले त्याच्यामुळे जवळ येत नाही, कारण पक्षी आहे शेवटी, तो देखील घाबरेलच. हो बघा, एक तरी मी देणार त्यांना. आहे ना इथे बोटीमध्ये बघू शकता किती गर्दी आहे आता. आणि त्यामाने असं बघायला तर खरंच खूप गर्दी आहे. बोटीच्या बाजूला बघितलं तर खरंच खूप मोठमोठ्या बाहेरच्या आपल्याला इम्पोर्टेड जहाज बघायला भेटत आहेत. आणि या जहाजाची डिझाईन तुम्ही बघू शकता किती भयानक केले आहे. पुन्हा शार्कचा आकार दिलेला आहे जहाजीला. आणि हा पक्ष्यांचा धावा मी मगाशी तुम्हाला दाखवलं. सर्वजण पूर्ण सर्व फॅमिली तेच मजा घेते, वेफर्स वगैरे. आणि सर्वात मोठमोठ्या बोटी इथे थांबलेल्या आहेत बघा.
तर वरती जाऊया आधी, त्याच्या आधी तुम्हाला दाखवतो. इथे मोट मेन मोटर इकडे आहे, तिच्या बाजूला वेपर्स वगैरे ठेवले आहे, जेणेकरून जी फॅमिली वगैरे असते ना त्यांनाही असं एन्जॉयमेंट करायला भेटतं. या साईडला त्यांचं किचन वगैरे देखील आहे. हे बघा इथे किचन वगैरे आहे. त्यानंतर इथे वॉशरूमची देखील सोय केलेली आहे, आवाज येत नसेल. आणि मी मेन मोटार तुम्हाला बोललो ना, ते बघा इकडे आहे. ही मोटार फक्त इकडे आहे, जे सर्व बाकी जे काय असतं ना ते वरती आहे, ते तो वरती दाखवतो तुम्हाला. बाकी हा पक्ष्यांचा थवा बघा. तिथून आपण आतापर्यंतचा जो डिस्टन्स झाला तो पंधरा मिनिटाचा झालेला आहे. पंधरा मिनिटामध्ये आपण एवढं अंतर क्रॉस केलेलं आहे. हे बघा भारी. तो वरती जाऊया आणि सर्वांनी बघू शकता, सर्वांनी लाईफ जॅकेट सर्वांनी वेअर केलेलं आहे, लहान मुलं असं नाही तर मोठे. तो स्टेअर चढून आपल्याला वरती जायचं आहे. हे बघा, सर्व बाईक वगैरे लागलेले आहेत आणि इकडे सर्वजण आता तीच मजा घ्यायला आलेत. मगाशी मी तुम्हाला बोटीच्या बोललो ना, तर बघा इकडे खाली थोडा आवाज येत नव्हता. इथं बोटींबद्दल तुम्हाला सांगेन तर सर्व मोठमोठ्या बोटी बघा इथे. मगाशी तुम्हाला ती मोठी बोट दाखवली ती देखील इकडे बघा. क्या बात आहे. इथे देखील एक कोणती तरी मोठी बोट आलेली आहे, म्हणजे बाहेरगावचीच आहे, ज्या आपल्याला युके वगैरेला साईडला, न्यूझीलंड साईडला अशा बघायला भेटतात, तशी बोट आपल्याला मुंबईमध्ये बघायला भेटली. क्या बात आहे. जवळ असते तर अजून मजा आली असते. पक्षी बघा, सर्वजण खाण्याची वाट बघतायत. भारी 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 भारी. चला पुढचा प्रवास बघा अजून काय धमाकेदार होतोय. मेन आपल्याला इंजिनवाल्या दादाशी बोलायचं आहे, जो पूर्ण ही बोट आता ड्राईव्ह करतोय. बघा इथे बसलाय, काळोखात दिसत नसेल, त्याच्याशी बोलू आपण आणि पुढचा प्रवास करूया. पूर्ण बोट वगैरे आता फिरून झाले आणि आता मी तुम्हाला बोल दाखवणार होतो ते म्हणजे कॅबिन दाखवणार होतो. कॅबिनमध्ये जायच्या आधी म्हणजे तुम्ही खाली बघितलं, मेन इंजिन आपण बघितलं, त्याच्यानंतर जी पूर्ण बोट जी चालते ते ह्या व्हीलवरती चालते आणि सध्या आपले काका गाईड करतायत सर्व. तर कॅबिनमध्ये आल्यानंतर आपल्याला एक नकाशा टाईपमध्ये असं आपल्याला एक हे दिसलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण एकशे साठ डिग्रीवरती आहोत. आता हे जे पान कंपास बोलतात त्याला, तर आपण आता जे आहोत ते एकशे साठ डिग्रीमध्ये आहे. आता हा जो मेन पॉईंट जो तुम्हाला दिसतो ना, हा आपला मिडल आहे, हा मेन, हा जो मेन मानला जातो त्याच्यावरती हा कंपास पूर्ण असतो. आणि ह्याच कंपासामध्ये आपल्याला ईस्ट वेस्ट वगैरे सर्व, नॉर्थ वगैरे सर्व साईड्स दाखवल्या जातात. आणि अलिबाग आपलं भाऊच्या धक्क्यापासून ते रेवसला जायला आपल्याला जेमतेम दीड दोन तास लागतात, जेमतेम दीड तासच लागतो. आणि कोणता आयलंड बोलला तुम्ही?
कासा आयलंड म्हणून आता आपल्याला येईल. आता आपण एकशे साठ डिग्रीवर, तेव्हा कासा आयलंड आल्यानंतर आपल्याला लेफ्ट घ्यायचा असतो. आता तुम्ही समोर स्वतः बघू शकता, इकडे आपल्याला लेफ्ट राईट वगैरे काही कळणार नाही. पण कासा आयलंड आल्यानंतर मग आपल्याला त्यांना ह्या ह्या याच्यावरती आपल्याला कळतं की किती डिग्रीमध्ये आपल्याला परत लेफ्ट घ्यायचा आणि कासा आयलंड आल्यावर कधी लेफ्ट घ्यायचा आहे. तो कासा आयलंडला आपण लेफ्ट घेतल्यानंतर आपण एकशे वीस डिग्रीला असणार. सो एकशे वीस डिग्रीला असणार आणि मग तिकडनं सरळ रेवसला आपण जाणार. तर खरंच चारी बाजूला समुद्र आणि या समुद्राच्या एवढ्याशा नकाशांना तुम्ही बघू शकता की हा पूर्ण समुद्र आपल्याला दाखवायचा असतो. हे बघा, किनारपट्टीपासून जेमतेम आता अर्धा तास झाला, बिल्डिंग्स वगैरे तुम्हाला तिथून आपण इथपर्यंत आलेलो आहे. इथून आता सरळ समोर बघू शकता, नाही किनारा नाही काहीच दिसत नाही आपल्याला, चार बाजूला पूर्ण समुद्र आणि या समुद्राच्या समुद्रामध्ये रस्ता आपण शोधत शोधत आता कासा आयलंडपर्यंत पोहोचतो आणि कासा आयलंड नंतर आपण लेफ्ट घेऊ. आता जी डिग्री आहे जी समुद्राची ती एकशे साठ आहे. कासा आयलंडवरनं आपण लेफ्ट मारल्यानंतर एकशे वीस प्रम एकशे वीस होईल. भारी आहे, म्हणजे हॅट्सऑफ आहे. याचा कोर्स वगैरे प्रॉपर अभ्यास वगैरे टेक्निक करून सर्वांनी दादाने आपल्याला गाईड केलेला आहे. तर तुम thank you आम्हाला सांगितल्याबद्दल. बाकी फुल एन्जॉयमेंट चालू आहे इकडे, मजा मस्ती चालू आहे. पक्षी बघा, भारी भारी. या सर्व ज्या मोठ्या मोठ्या आहेत ना, सर्व वाळूच्या रेतीच्या वगैरे सर्व वर्क करणारे आहेत, जे समुद्रामध्येच असतात, समुद्रामध्ये त्यांचं वर्किंग चालू असतं. तेव्हा स्पीड बोट वगैरे पण जातं इकडे. गेल्या आम्हाला पाणबुडी पण दिसली होती, पण यावेळी आता दिसेल की नाही माहिती नाही, पण बघूया आपण. चला, बोट एवढी त्यांना सांभाळून चालवावी लागते जेणेकरून मासे मासेमाऱ्यांनी जर जाळं वगैरे जरी टाकलं असेल ना तर ते जाळं आपल्या बोटीला अटकलं नाही पाहिजे आणि त्यांचं देखील नुकसान नाही झालं नुकसान नाही झालं पाहिजे आणि आपलं देखील नुकसान नाही झालं पाहिजे. याची सर्व संपूर्ण काळजी घेत ती लोकं ही बोट हा बोटीचा प्रवास करत असतात. भारी आहे. चला खाली जाऊया आणि आता थोडा आराम करूया. आठ वाजता केलेला प्रवास दहा वाजलेत मित्रांनो आणि आता आपण आपल्या रेवस जेट्टीला पोचलेलो आहे. समोर बघू शकता ही रेवस जेट्टी आहे. थोडं जवळ पोचू आपण. सर्वांना आता सज्ज झाले, दादा देखील बोटीवरतीच आहेत. पुढे रशी वगैरे टाकण्यासाठी ते आता सज्ज झालेले आहेत. आणि खरं दादांनी देखील खूप आपल्याला सुंदर अशी माहिती दिली. थंबनेलवरनं त्यांचाच फोटो आपण हे करणार आहोत. तर रेवस जेट्टीला पोचलो. रेवस जेट्टीवरनं आता आपल्याला जेमतेम पंचेचाळीस चाळीस मिनिटाचं अंतर आपल्याला अलिबागचं पार करायचं आहे, त्याच्यामुळेच बाईक आणली होती. मग मीटिंग वगैरे करून त्याच्यानंतर थोडा व्हिडिओ आपण इथेच एंड करणार, कारण का या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त प्रवास दाखवायचा होता. प्रवास कसा असतो, बोटीवरती काय सुखसोयी असतात. बोटीमध्ये एक सोय चांगली वाटली ती म्हणजे लाईफ जॅकेटची, जेणेकरून काही इन्सिडेंट झाला तरी प्रत्येकजण हा आपला जीव वाचवू शकतो. तर खरं हॅट्सऑफ आहे ह्या आयडियासाठी, कारण का जे खूप काही असे इन्सिडेंट होत होते त्याच्यामुळे याची पूर्ण काळजी घेतली जाते या बोटीवरती. आणि तुम्हाला बोटीचं नाव वगैरे आणि बोटीचा नंबर वगैरे तुम्हाला दाखवला. तर रेवस जेट्टीला पोचलेला आता. आणि खरंच पहिला आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा एवढं असं काही काम वाटत नव्हतं, पण आता काम बघून जरा हा वाटतं एक ब्रिज व्यवस्थित, एक मोठा ब्रिज. म्हणजे पहिला आम्ही जेव्हा आलो होतो ना तेव्हा एवढं काम झालं नव्हतं, आता जरा प्रॉपर जरा व्यवस्थित काम झालेलं आहे. भारी, चारी बाजूला बघू शकता काय जबरदस्त झाडाला झाड आहेत बघा. इकडे देखील नारळाची झाडं वगैरे, आणि हे पूर्ण झाडी तयार झालेली आहे इकडे समुद्र किनारपट्टीची.
भारी भारी. आता खरं खरी मजा इकडनं बोट कशी वरती, आपला बाईक कशावरती घेतला ना, ते पण एक बघण्यासारखं आहे, तर ते पण तुम्हाला कळेल. एक बोट लागलेली आहे इकडे, कारण का आज शनिवार रविवार आहे, त्याच्यामुळे सर्व बोटींची सर्व बोटींची गर्दीच आहे. कस्टमर लोकांची देखील, म्हणजे जे सर्व फिरायला जे येत आहेत तर त्यांची सर्वांची गर्दी असल्यामुळे बोटी हे एक्स्ट्रा सोडलेले आहेत आज. भारी. आलो फायनली आपण रेवस जेट्टीला पोचलोय. चला आता उतरूया आणि त्याच्यानंतर मग तिकडनं पुढचा प्रवास करूया. आता या सर्व बाईक आता ह्या जेटीवरनं उतरवल्या जातील. हे बघा, ह्या कट्ट्यावरनं आता घेतल्या जाणार बाईक. अजून एक इथं बोट लागलेली आहे. मजा आली, भन्नाट जबरदस्त वाटला. हा प्रवास जो झाला तो खरंच बघण्यासारखा होता आणि धमाकेदार प्रवास होता. बोटीमध्ये काय सुविधा असतात, काय सुखसोयी असतात हे तुम्हाला सर्व दाखवण्याचा प्रयत्न केला. टायमिंग वगैरे तो देखील तुम्हाला सांगितला. याचा पुढा पुढचा व्हिडिओ आता बघू आपण पुढे रेवस जेट्टीला उतरल्यानंतर काय पुढचे धमाल येते. सो चला दादा, thank you thank you दादा. चला आता रेवस जेट्टीवरनं आपली गाडी बाहेर काढली जाते. तर एवढ्या गाड्या काढून झाल्यात आता. तर आपल्या आता आपल्या गाडीची बारी आहे. फुल धमाल. म्हणजे दीड दीड तासाचा प्रवास कधी झाला खरंच कळलं नाही. आणि एवढे फॅमिली वगैरे होते, त्यांच्यामध्ये एन्जॉयमेंट करता करता खूप मजा आली. यावेळी नशी आमची गाडी इथून चढवली, गेल्या वेळी खालून घेतली होती तर पूर्ण गाडीच्या चाकची वाट लागली होते. सो चलो गाडी स्टार्ट करूया आणि पुढचा प्रवास. बाईक घेऊन रेवसच्या इकडनं बाहेर पडलो आणि त्याच्यानंतर ह्या हॉटेलमध्ये नाश्ता केला मित्रांनो. नाश्ता खरंच खूप भारी होता आणि मिसळपाव इकडची खरंच अप्रतिम आहे. सो भाऊच्या धक्क्यापासून ते रेवसच्या बंदरापर्यंत तुम्ही हा ब्लॉग बघितला, व्हिडिओ बघितले, किती खर्च येतो, कसा टाईम असतो हे सर्व दाखवण्याचा प्रयत्न केला. तर ही व्हिडिओ आता इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यावर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती घंटा देखील वाजवायला विसरू नका, कारण ही व्हिडिओ इथे थांबवण्याचं कारण म्हणजे इथून आता आम्हाला ते साडे तेवीस किलोमीटर अलिबागचा प्रवास करायचा आहे. तर त्याचा तर व्हिडिओ मी तुम्हाला अलिबागला गेल्यावरती दाखवेन आणि तिकडनं मी तुम्हाला व्यवस्थित माहिती देखील दाखवेन. संध्याकाळी आपण जाणार आहे ते म्हणजे राईड्स वगैरे करायला जाणार आहे, अलिबागमध्ये फिरायला जाणार आहे. आता जे असणार आहे मीटिंग वगैरेमध्ये बिझी असणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ करताना आहे ना मग अलिबागमध्ये रूम वगैरे घेऊन आम्ही मग प्रॉपर अलिबाग फिरू वगैरे, त्याच्यानंतर मग वेगवेगळे व्हिडिओ करायचा प्रयत्न करू. सो चला ही व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती घंटा देखील वाजवायला विसरू नका. बाकी कोणी अजून व्हिडिओला लाईक सबस्क्राईब केलं नसेल लवकर लवकर करून घ्या. चला बाय, टेक केअर, साईराम.